नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची आवड की आता ऑक्टोबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात 100% येणार 500ची तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता ऑक्टोबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात 100% येणार 500ची तेजी. पण असं का घडणार आहे ऑक्टोबर महिन्यात की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात ऑक्टोबर महिन्यात 100% येणार या ठिकाणी 500ची तेजी. या तेजीमध्ये ऑक्टोबर महिन्यात सोयाबीनचा बाजार भाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार, या प्रत्येक प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता ऑक्टोबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात 100% येणार 500ची तेजी. पण ऑक्टोबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्यामुळे आता ऑक्टोबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात 100% येणार 500ची तेजी. या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर घेऊयात आणि कोण कोणत्या घडामोडी ऑक्टोबर महिन्यात होणार, याचा परिणाम भावावरती कसा होणार आणि या ठिकाणी ऑक्टोबर महिन्यात आपल्याला बाजारभाव कुठून कुठपर्यंत जाताना दिसणार, चला समजून घेऊयात.
तर बघा मित्रांनो, ऑक्टोबर महिन्याचा विचार केला तर ऑक्टोबर महिन्यातील सर्वात महत्त्वाची घडामोड म्हणजे आपल्या राज्यामध्ये मोदी सरकारची सुरू होणारी सोयाबीन खरेदी. मोदी सरकार 15 ऑक्टोबरच्या आसपास आपल्याला सोयाबीनची खरेदी सुरू करताना दिसणार आहे आणि याचा परिणाम भावावरती होणार, कारण 4892 रुपये प्रति क्विंटलनं खरेदी सुरू झाली की दुसरीकडे व्यापाऱ्यांना 4900 5000 भावानं सोयाबीन खरेदी करावं लागेल आणि याचा कुठेतरी फायदा आपल्याला बाजारभावात होताना दिसणार. तर समजून घ्या मित्रांनो की या ठिकाणी जी महाखरेदी सुरू होणार आहे ना मार्केटमध्ये सोयाबीनची, तर या महाखरेदीचा परिणाम होऊन बाजारभावाला आधार मिळणार आहे. आणि दुसरीकडे लक्षात घ्या मित्रांनो की परतीचा पाऊस लांबणार आहे मित्रांनो आणि परतीचा पाऊस धो धो कोसळणार आहे. यामुळे आपली जी सोयाबीनची कापणी आहे ती अडचणीत येऊ शकते आणि क्वालिटीचा इश्यू निर्माण होऊ शकतो. यामुळे भविष्यात मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होऊ शकते आणि हीच ती तफावत जी ऑक्टोबर महिन्यात भावाला आधार देणार, यामुळे बाजारभाव वाढणार. बाजारभाव सुरुवातीला 300 पुन्हा 500 न वाढला तर आश्चर्य वाटायला नको. त्याचबरोबर मित्रांनो, जी आयात शुल्क या ठिकाणी वाढवण्याची घोषणा केली त्याचा परिणाम झालाय, त्याचा परिणाम काही प्रमाणात बाकी आहे. म्हणजे मित्रांनो यामुळे सुद्धा ऑक्टोबर महिन्यात बाजारभाव वाढीसाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्याचबरोबर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अमेरिकेमध्ये सोयाबीनची विक्री सुरू झाली आणि अमेरिकेमध्ये जी विक्री सुरू झाली तर मित्रांनो पहिल्यांदा वाटत होतं की अमेरिकेत उत्पादन वाढणार त्यामुळे भाव घसरणार आहे, पण भाव घसरून झालेत मित्रांनो. आता बाजारभाव सुधारायला लागले तर ऑक्टोबर महिन्यात सुरुवातीला बाजारभाव $10.50 प्रति बुशेल्स आणि ऑक्टोबर महिना संपेपर्यंत $11 प्रति बुशेलच्या दिशेनं बाजारभाव सीबॉटवर गेला तर आश्चर्य वाटायला नको. म्हणजे आपल्या असणाऱ्या या ठिकाणी देशांतर्गत घडामोडी व आंतरराष्ट्रीय घडामोडी फक्त बाजारभाव सुधारणा दाखवत आहेत. या अनुकूल कारणामुळे बाजारभावात 500ची तेजी आली आणि बाजारभाव 5200 पार झाला ऑक्टोबर महिन्यात आश्चर्य वाटायला नको, ज्यामुळे दिवाळीपर्यंत बाजारभाव 5,500 होण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण होऊ शकते. तर मित्रांनो ही होती सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता ऑक्टोबर महिन्यात देशांतर्गत बाजारात जो बाजारभाव सोयाबीनचा तो 100% या ठिकाणी 500 रुपयांनी वधारणार. लक्षात घ्या मित्रांनो, भविष्यात बाजारभाव कशा पद्धतीनं मार्गक्रमण करणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी योग्य भावावरती आपले सोयाबीन विक्री करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.